आपल्यामध्ये एकी नाही म्हणून आज आपण मागं. जर आपल्यामध्ये पूर्ण आपल्या भारताचा महाराष्ट्र शेतकरी जेव्हा एक होऊन जाईल तर सरकार काय, सरकारचं बाप बी थरथर कापन. कारण हे जो वाघ आहे आमचे बच्चूभाऊ कडू, हे असा माणूस आहे म्हटलं महाराष्ट्राला काय पूर्ण दिल्लीची सत्ता हलवू शकते. त्याचा एवढा रुतबा आहे का त्याचं नाव ऐकून समोरवाल्याला करंट लागून जाते, असं असं करते तो. नाही बा, बच्चू भाऊ आहे म्हणून त्या दिवशी जरांगे साहेब आले, सर्व रोहित पवार साहेब वगैरे सर्व आले. मी ना व्हिडिओ पाहिला भाऊचा, माई लई इच्छा होती इथे याची आणि आज मी आलो. शेतकरी बिचारा पूर्ण शेतात कष्ट करते आणि त्यालाच बिचारायला फाशी लागते. अरे शेतकरीच नाही राहणार या देशात तर राहणारच कोण? जमिना जान कुठं, घर बनून जायचं खान कुठं तुम्ही? हे याचा प्रश्न मला सरकार तुम्ही उत्तर द्या ना. या प्रश्नांचं मला उत्तर भेटत नाही, काय भेटत नाही. सर्व आपलंच पान लागन तर देशाचं काय होणार, आपल्या राज्याचं काय होणार? छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते तेव्हा ते सर्वांचं पाय, शेतकऱ्याचाही पाय, रोजगाराचाही पाय. अरे आपल्याला लढायचं आहे तर रोजगारासाठी लढा, आपल्याला लढायचं आहे तर शेतकऱ्यांसाठी लढा, आपल्याला जर लढायचं आहे तर आपल्या हितासाठी लढा. आणि हे जे लढाई बच्चूभाऊ लढून राहिले, हे लढाई फक्त त्या बच्चूभाऊची नाही आहे, हे लढाई आपण सर्वांची आहे, सर्वांची. आणि आपण सर्व जेव्हा एक होऊन लढाईमध्ये साथ देऊ तरच आपल्याला कर्जमाफी होऊन आणि सरकारले आपली मागणी पूर्ण कराच लागन, म्हणजे कराच लागन.